हॅलो, नमस्कार. मी सारिका, छंद माझामध्ये आपल्या सर्वांचं खूप सारं स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी हेअरफॉलबद्दल बोलणार आहे, कारण वर्षभरामध्ये मी आजारी होती आणि आजारी पडल्यानंतर माझा हेअरफॉल खूप खूप झाला होता. तर हेअरफॉल झाला होता म्हणजे बऱ्यापैकी माझे इकडचे सगळे केस गेले होते. इथले सर्व केस तुम्ही पाहू शकत असाल व्हिडिओमध्ये. तर खूप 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 हेअरफॉल झाला होता आणि तो मी कसा कंट्रोल केला त्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती देणार आहे. रेमेडी मी कोणतीच शेअर नाही करणार आहे, फक्त मी काय केलं हेअरफॉल थांबवण्यासाठी आणि रिग्रोथ होण्यासाठी. तर तुम्हाला पण काही टिप्स हव्या असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न वाया घालता व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, मी जेव्हा आजारी पडली आणि त्यात मी जॉबलाही जात होती, तर मी आजारी पडल्याच्या नंतर जेव्हा माझा हेअरफॉल झाला सुरुवातीच्या काळामध्ये मला तो समजला नाही. घरभर फणी फणीने केस विंचरले की घरभर केस असायचे, पण कामाच्या नादामध्ये घरचं काम वगैरे करायचे त्याच्यामध्ये ना मी लक्ष नाही दिलं. आणि मग नंतर अशी वेळ एक आली की इथले पूर्ण म्हणजे पूर्ण टक्कल जेव्हा दिसायला लागलं ना तेव्हा जाणवलं की हो, माझा हेअरफॉल होतो. पण कोणत्या डॉक्टरांकडे जायचं तर त्यांची फी वगैरे भरपूर असते, प्लस त्यांची ती जी औषधं म्हणजे ते खिशाला परवडणार नाही. अशा वेळेला मग मी काय करायचं मला काही कळत नव्हतं. मग मी पहिलं तर सर्वात प्रथम त्रिफळा त्रिफळा चूर्ण चालू केलं, जे मी नेहमी घेते, पण थोडासा गॅप टाकला होता. त्याच्यामुळे म्हटलं की नाही, पहिलं पोट साफ असणं गरजेचं आहे. तर पोट साफ होण्यासाठी मी त्रिफळा चूर्ण किंवा त्रिफळा रस तुम्ही काहीही घेऊ शकता. पहिलं तर तुम्ही कारण आपल्याला कारण कळलं पाहिजे की आपलं हेअरफॉल आहे तो का होतो. पण सर्वात महत्त्वाचं कारण असतं ते पाणी असतं आणि आपण जो टेन्शन घेतो, सर्वात जास्त करून टेन्शन घेण्याने केस पिकतात पण आणि गळतात पण. तर ते जर कंट्रोल करता आलं, टेन्शन घ्यायचं कमी करता आलं तर ठीक आहे, पण ते काही सहजासहजी आपल्याला जमत नाही. तर मग त्रिफळा चूर्ण आणि त्याच्यानंतर मी अबूटच्या फॉली हेअर नावाच्या ह्या ज्या टॅबलेट आहेत ना त्या मी चालू केल्या. ह्या टॅबलेट चालू करताना मी डॉक्टरांना विचारलं नव्हतं, असंच माझी एक मैत्रीण आहे ती मला बोलली होती की या टॅबलेट घे म्हणून. तर मी सातशे रुपयाला ह्या टॅबलेट आहेत, महिन्याचा कोर्स सातशे सत्तावीस रुपये एक महिन्याचा हा बॉक्स आहे. तर हा बॉक्स मी घेतला, म्हणजे ह्या गोळ्या घेतल्या मी एक महिनाभर. ह्या गोळ्या घेतल्या त्यावेळेला पंधरा दिवसातच माझा हेअरफॉल पूर्णपणे स्टॉप झाला. पण आता मी तुम्हाला खात्रीपूर्वक ह्या गोळ्या घ्याच असं नाही का सांगू शकत, कारण का ह्या गोळ्या मला सूट झाल्या. पण ह्या गोळ्या घ्यायच्या आधी तुम्हाला कोणती औषधं चालू नको, तुम्हाला कोणता आजार वगैरे नको आहे, तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारून तुम्ही ह्या गोळ्या चालू करू शकता. गोळीचं नाव आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याच्यानंतर एक झालं त्रिफळा पंधरा दिवसामध्ये माझा हेअरफॉल स्टॉप झाल्याच्यानंतर ह्या गोळ्या मी दोन बॉक्स हे जेव्हा आपण घेतो किंवा तीन बॉक्स, तीन महिने जेव्हा आपण ह्या गोळ्या घेतो तेव्हा पूर्णपणे आपला हेअरफॉल स्टॉप होतो. आता हेअरफॉल तर माझा कमी झाला, पण नवीन केस यायला पाहिजे. मग त्याच्यासाठी मी फेसबुकवरती असं स्क्रोल करता करता वेदिक्स म्हणून एक ॲप पाहिला, आयुर्वेदिक आहे ते. तर वेदिक्सचं हेअर ट्रीटमेंट आहे, तर ते म्हटलं घेऊया का आपण, पण ठीक आहे, घेतलं मी ते. नाईन नाईन नाईनला असं काहीतरी आहे ते, हजार रुपये. तर त्याच्यामध्ये सिरम येतं, एक शॅम्पू येतो आणि तेल येतं. तर ते मी दोनदा ऑर्डर केलं, पण खरंच सांगते त्याने माझे नवीन केस यायला मला खूप मदत झाली. म्हणजे हे जे पूर्ण इथे जे आहेत ना, हे पूर्ण हेअर माझ्या त्यामुळे यायला सुरुवात झालेली आहे, नवीन केस यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्यासाठी म्हणजे मी खात्री, गोळ्यांचं कसं असतं ना, आपण ते पोटामध्ये घेतो तर प्रत्येकाची शरीरयष्टी वेगळी असते, कोणाला सूट होईल नाही. पण वे वेदिक्सचे जे प्रोडक्ट आहेत ते आपल्याला एक्सटर्नल लावायचे आहेत, तर ते बाहेरून लावायचे, तर त्याचे साईड इफेक्ट तुम्हाला काही होणार नाही आहेत जरी तुम्हाला फायदा नाही झाला तर. पण नाईंटी नाईन पर्सेंट वेदिक्सचे प्रोडक्ट आहेत ना, ते खूप चांगले आहेत. जर कोणाला टक्कल पडलं असेल, चाई पडली असेल किंवा खूप पातळ केस झाले असतील तर तुम्ही नक्की ट्राय करा. त्याचीसुद्धा लिंक मी ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की ट्राय करा. नऊशे नव्याण्णवला ते तीन प्रोडक्ट आहेत, महिनाभर जातं ते, तर महिन्याला हजार रुपये it's okay. तर ते तुम्ही नक्की ट्राय करा. वेदिक्सचे प्रोडक्ट जे आहे ते, त्यातलं सिरम मला सर्वात जास्त आवडलं. हेअरफॉल त्याने माझा कमी पण झाला, नवीन हेअर ग्रोथ माझी झाली, नवीन केस यायला सुरुवात झाली. ते प्रोडक्ट मी जवळजवळ दोनदा मागवलेले आहेत आणि बऱ्यापैकी माझे नवीन केस यायला सुरुवात झालेली आहे. तर आणि हे प्रोडक्ट आहेत ते म्हणजे जेंट्स लेडीज कुणीही वापरू शकतं, असं नाही आहे की फक्त फिमेलसाठीच आहे. दादा ताई सर्वच जण वापरू शकतात. आणि जे घरगुती जे आहे, तुम्ही आवळ्याची पावडर वगैरे आहे, ॲलोवेरा आहे, हे सर्व तुम्ही म्हणजे हे असं आपण घरी लावतच असतो काही ना काहीतरी, तर तुम्ही ते सुद्धा चालू करता. ज्या जे जॉबला आहेत आणि ज्यांना काहीच करता येत नाही आहे, कोणती रेमेडी म्हणजे कोणता पॅक, हेअर पॅक वगैरे करून लावायला कंटाळा येतो किंवा वेळच नाही आहे, तर तुम्ही ह्या गोळ्या आणि वेदिक्सचं जे प्रोडक्ट आहेत ना, तेल, शॅम्पू आणि सिरम, एवढं जरी तुम्ही सहा महिने किंवा वर्षभर केलात तर तुमचा हेअरफॉल थांबेल आणि तुमची रिग्रोथ व्हायला मदत होईल. केस जर पातळ असतील तर ते जाड व्हायलासुद्धा मदत होईल. तर तुम्ही ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत तर त्या बघा, त्यात तुमचं खाणंपिणंसुद्धा नीट पाहिजे.
ह्या दोन गोष्टी जरी तुम्ही फॉलो केलात ना तरी तुम्ही हेअरफॉल आणि रिग्रोथ याच्यावरती नक्कीच काम करू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच चांगला रिझल्ट येईल. दुसरं आहे, थोडंसं खाण्यापिण्यामध्ये तुम्ही तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं फॉलो करा की चांगलं तुम्ही काहीतरी खाल, हेल्दी डाएट खाल. पण हे जे अबूटचं फॉली हेअरच्या ज्या टॅबलेट आणि वेदिक्सचं जे हेअर ट्रीटमेंट किट आहे ते तुम्ही नक्की घ्या, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली तर मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा.